श्रीकृष्णाने आपला जिवलग मित्र याला गोड पोहे दिलेल्याची आख्यायिका तर तुम्ही ऐकलीच असेल. मित्राचं नाव सुदामा असल्यामुळे या पोह्यांना सुदामा पोहे असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज इथे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त प्रसादासाठी नैवेद्यासाठी केले जाणारे गोड पोहे किंवा सुदामा पोहे बनवण्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. तर आता हे गोड पोहे किंवा सुदामाचे पोहे बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत एक वाटी पोहे. आपण कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो ना तेच इथे मी घेतलेले आहेत. याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये पाणी घालून एक दोन पाण्याने याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे. पोहे धुवून घेतले की त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच दहा मिनिटांसाठी आपल्याला पोहे भिजत ठेवायचे आहेत. एक दहा मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि पोहे व्यवस्थित भिजले गेलेले. याला आहे ना हाताने थोडंसं असं मोकळं सुटसुटीत करून घ्यायचं आहे, म्हणजे जर का याच्या गुठळ्या तयार झालेल्या असतील तर त्या यामध्ये राहणार नाही. तर हे बघा पोहे छान असे भिजलेले आहेत, छान मोकळे सुटसुटीत झाले. यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये घालूयात काजू बदामाचे काप आणि थोडेसे मनुके. आता तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. इथे मी थोडेसे काजू बदामाचे काप आणि मनुके घेतलेले आहेत. याला मंद गॅसवरती तुपावर छान परतून घेतलेलं आहे. मस्त असे हे खरपूस तुपावर भाजून झाले की आता याला आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये शिल्लक राहिलेलं तूप आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि सारख्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि त्याच वाटीने मी पाव वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायची अजिबात गरज नाही. गूळ फक्त आपल्याला पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला गेला की आता यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी विलायची पावडर. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये थोडीशी जायफळ पावडर आणि सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. थोडीशी खसखस घालायची म्हणजे मग पोहे चवीला आणखीन छान लागतात. आता इथे मी ना अर्धी वाटी यामध्ये ओला नारळाचा किस घातलेला आहे. ओला नारळाचा किस घालायचा आणि याला व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. गुळाच्या पाण्यामध्ये बघा ओला नारळाचा किस छान असा मिक्स करून घेतला. त्यानंतर आहे ना आपण हे भिजवून घेतलेले पोहे आहेत ना ते यामध्ये घालायचे आणि याला आहे ना आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा मंद गॅसवरती आहे ना पोहे मी गूळ आणि ओल्या नारळाचं जे मिश्रण होतं ना त्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेत. छान असं हे मिक्स करून झालं की त्यानंतर काय करायचं आहे, गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरती याला एक वाफ काढून घ्यायची. त्यामुळे मी यावर झाकण ठेवलेलं आहे. एक मिनिटभरासाठी बघा हे आपण वाफवून घेतलेलं आहे आणि हे बघा मस्त असे हे पोहे बनून तयार झालेले आहेत.
असे पोहे थोडेसे वाफवून घेतले ना की म्हणजे मग गूळ आणि ओल्या नारळाचा फ्लेवर यामध्ये व्यवस्थित उतरला जातो आणि हे पोहेसुद्धा चवीला खूप छान लागतात. आता आपण सुरुवातीला तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते ना ते यामध्ये घालायचे आणि याला आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा रीतीने हे सुदाम्याचे पोहे किंवा गोड पोहे अगदी झटपट बनून तयार होतात. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळेला जर प्रसादासाठी तुम्हाला हे बनवायचं असतील तर तुम्ही नक्कीच हे सुदाम्याचे पोहे किंवा गोड पोहे बनवू शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे पोहे द्यायला काहीच हरकत नाही, खायला खूप छान लागतात. हे गोड पोहे किंवा सुदाम्याचे पोहे सकाळच्या नाश्त्यासाठी करा किंवा नैवेद्यासाठी, एकदा जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.